मी भाऊसाहेब मराठे, मंडळ कृषी अधिकारी वाडा. आज आपण मोजे सायगाव येथे श्री राजाराम बोरकर यांच्या शेतावर आलेलो आहोत आणि त्यांनी बी बी एफद्वारे सोयाबीनची पेरणी केलेली आहे, ती प्रत्यक्षात आपण इथं पाहत आहोत. आणि बी बी एफद्वारे जी आपण पेरणी केलेली आहे त्याचे काय फायदे झालेले आहेत त्यांना, हे पाऊस सध्या एवढा चालू आहे तर त्यामध्ये आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. तर प्रत्यक्षात आज प्लॉटचे मालक शेतकरी आज उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारू की बी बी एफद्वारे पेरणी केल्यामुळे आपल्याला काय काय फायदे झाले. बोला.
मी सायगाव राजाराम बाबाराव बोरकर. मी सोयाबीनची पेरणी आठ जून आठ जून रोजी केली आणि सोयाबीन बी एफचे फायदे बी एफचे फायदे असे होतात की उतार क्षमता चांगली होते, पाण्याचा निचरा होतो आणि उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारची वाढ होते आणि उत्पन्न एकरी दहा टन ते दहा टन येतं.
पाणी वगैरे असं शेताचं.
हां, आणि बेन हां बेन सा एकरी वीस किलो.
आपल्याला हे बिया बियाणं किती लागलं तुम्हाला एकरी? हा, एकरी वीस किलो, वीस किलो तुम्हाला एक पेरणीसाठी लागलं.
हां, लागेल.
ठीक आहे.
आता पावसामुळे
आता किती वर्षापासून तुम्ही शेती करताय?
हे पाच वर्षापासून बी एफनी पेरणी करतो.
बरं. मग याच्या पूर्वी तुम्हाला उत्पादन किती मिळत होतं एक एकरमध्ये आणि बी बी एफमुळे किती फरक पडला?
इथं कमी आहे. बी बी एफमुळं डबल फायदा झाला.
म्हणजे पूर्वी किती मिळत होतं पाच वर्षापूर्वी?
पाच टक्के निमानी मिळायचे, झाडं होत नव्हती, फोटो होत.
बर, म्हणजे एका एकरमध्ये किती भेटत होतं?
हां, एक एकरमध्ये का पाच चार टन निघायचे.
चार कुंट क्विंटल हा चार क्विंटल मिळत होतं.
हां हां, चार क्विंटल. हो, डबल भेटायला लागले.
तर बी बी एफ पेरणी सुरू केल्यापासून डबल म्हणजे समजा आठ ते दहा क्विंटल, म्हणजे एवढा फरक पडला.
हां हां हो, त्या पद्धतीने निघायला लागले.
हा
आणि झाडांची क्षमता चांगली होते, झाड बळ होतं आणि पाण्याचा निसर्गानंतर पिवळेपणा येत नाही.
हा झाडाची
हे सोयाबीन चांगल्या.
म्हणजे जो पाऊस, हा पाऊस जरी लागून राहिला तरी त्याच्यामुळे तुम्हाला हा हा आणि पाऊस कमी पडला.
हां हां, आणि साहेब अतिवृष्टी झाली तरी खराब होत नाही आणि पाऊसही कमी झाला तरी खराब होत नाही.
हा सगळ्यात हा महत्त्वाचा हा महत्त्वाचा फायदा हा आहे, जरी अतिवृष्टी झाली तरी पाणी त्या तारीमध्ये निघून जातं आणि जर कमी पाऊस झाला तर ते गा वाफ्यावर आपण हे करतो, म्हणजे गादी वाफा तयार होतो प्रत्येकाने.
बीबीएफचा हा महत्त्वाचा फायदा आहे. हा हा, निघून निघून जातो. दुसरा मुद्दा असा, किडीला प्रतिकारक येते.
ओके
कीड हे संगनमत होत नाही किडीचं, किडीचं आंतरमध्ये राहतं.
ओके हा कीड ओके अंतर, हा अंतर मेंटेन राहिल्यामुळे हा दुसरा म्हणजे ओके.
हा, त्यामुळे हवा खेळती राहते आणि किडीचं संरक्षण होत जातं.
म्हणजे याचा अर्थ बी बी एफ ही टेक्नॉलॉजी चांगली आहे.
बीबीएफ एक नंबर टेक्नॉलॉजी आहे, ती लोकांनी आत्मसात करावी.
हा हा तर लोकांना काय आव्हान कराल तुम्ही की बाबा हे?
लो हा लोकांना सांगितलंय बा बीबीएफनी पेरा, लोक म्हणतात पिरू पिरू, पिरत नाही, असं आहे ना.
हा हा ठीक आहे. तुमचं स्वतःचं बी बी यंत्र आहे ना?
हा, स्वतः हा अनुदानावरती घेतलेलं आपण.
तुम्हाला अनुदान मिळालं की स्वतः घेतलं तुम्ही? आहे ना?
हा, ते पाच हजाराचं आणलेलं आहे.
किती अनुदान भेटलं? असं आहे की ठीक.
हो, किंमत आता लई आहे त्याची, पूर्वी पाच हजाराचं हे केलं होतं.
किंमत किती आहे त्याची? हा बरं बरं ठीक ठीक आहे.
तर ते काय आपण आज या ठिकाणी बघितलं आहे, बी बी एफ यंत्राद्वारे जी पेरणी केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांचा जो फायदा झाला आहे त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. त्याचप्रमाणे इतर शेतकऱ्यांनी त्यांचं अनुक अनुकरण करून बी बी एफ यंत्रावर पेरणी करावी असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. आणि आम्ही बी खात्यामार्फत वेळोवेळी हे आवाहन करतच असतो की बी बी एफ यंत्राद्वारे जर पेरणी केल्यावर आपल्याला काय फायदा होतात. अतिवृष्टी असेल, त्याच्यानंतर पाऊस जरी कमी झाला तर पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्या गादी वाफा असल्यामुळे जास्त राहते आणि जास्त जर अतिवृष्टी जास्त झाली, पाणी जास्त प पाऊस जास्त पडला तर पाणी निघून जातं. तर आज आपण हे प्रत्यक्षात बघत आहोत, तो प्लॉट हा पूर्ण आज इथं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आणि याचं बघा ना, फुले सांगून बघा तुम्ही.
नाही वरचा हम्म.
असं
हो तेच ना.
पाकळ भरपूर आहे.
हा ते काय झालंय, एकदम पानं हे झाल्यामुळे आहे ना एकदम.